नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरचा आज आंबवडे मैदानासाठी पैरा 100% फिक्स झालेला आहे. मला पर्सनल व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, यूट्यूबच्या माध्यमातून कमेंटद्वारे असो, बरेच जण विचारतात की दादा, बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? तर तीच मित्रांनो, मी ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपला बकासूरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, आज वार सोमवार, दिनांक 8 एप्रिल रोजी आंबवडे येथे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला सर्जाचा पैरा बब्यासोबत आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर आपण आता बकासूरचा पैरा जाणून घेऊया. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे मागेच पळालेली जोडी एक नंबरमध्ये राहिलेली अशी विरकरवाडीचा महबूब सोबत. मित्रांनो, विरकरवाडीचा महबूब आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी आज आंबवडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. बघूया आज विरकरवाडीची महबूब आणि बकासूर ही जोडी कशी पलते, हे थोड्या वेळातच समजणार आहे आपल्याला. मागच्याच मैदानात ह्याच जोडीने एक नंबर केला, त्यामुळे आजच्या मैदानात सुद्धा ही गुलालात राहील यात काही शंकात नाही. बघूया हिंदकेसरी बकासूर आणि विरकरवाडीचा महबूब ही जोडी आज 100% पळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.